धनगर ओबीसी बहुजन समाजचे नेते माननीय श्री लक्ष्मण हाके यांची वाढती लोकप्रियता यामधून दिसून येत आहे. हाके सरांच्या सोबत एक फोटो काढण्यासाठी या ठिकाणी अक्षरशः गर्दी उसळलेली आहे. वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वाचा अनोखा संगम लाभलेले हे एक धनगर ओबीसी बहुजन समाजाचे बहुआयामी नेतृत्व आज आरेवाडीच्या बिरोबा वनामध्ये सकाळच्या आरतीसाठी आणि देवदर्शनासाठी आले असता हाके सरांसोबत एक छबी टिपण्यासाठी अशा पद्धतीनं हे झुंबड उडालेली आहे. कार्यकर्ते सोडायला तयार नाही. प्रचंड लोकप्रियतेचं हे द्योतक आहे. गेल्या अनेक वर्षांच्या पासून केलेला संघर्ष, त्याग, तपस्या आणि फळ आहे ते.
झालं का? झालं का सर? झालं का? या जरा, या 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 या, थोडं हे करा.
एक फोटो, धनगरी भाषेत एक फोटो सरांसोबत मला घ्यायचा आहे आणि हा फोटो घेण्यासाठी या ठिकाणी आपल्या समाज बांधवांची ही धडपड सुरू आहे. अनेक आमदार, खासदार, मुख्यमंत्री मी बघितले, परंतु त्यांना देखील त्यांच्या आयुष्यामध्ये इतकं प्रेम कधीही मिळालेलं मला दिसलं नाही. माननीय श्री लक्ष्मण हाके सर यांना भेटण्यासाठी, पाहण्यासाठी अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांची गर्दी उसळलेली आहे.
मोबाईल कोणा चांगला फोटो काढा.
समाजाचं इतकं प्रेम मिळायला खूप भाग्य लागतं. आबाल वृद्ध, तरुण कार्यकर्ते, चळवळीतले कार्यकर्ते, जुने सहकारी सर्वजण या ठिकाणी हाके सरांच्या सोबत आपला एक फोटो असावा. सर, बरोबर आहे का? फोटो, धनगरी भाषेत फोटो.
असावा यासाठी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी धडपड करत आहेत.
नवरात्र उत्सवानिमित्त आपल्या बिरोबा मंदिराच्या प्रांगणात
जरा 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 पसरून उभा राहा. अरे माग गाडे.
बहुजन गोरगरीब वंचित वर्गाचा बुलंद आवाज प्राध्यापक हाके सर आपल्या बिरोदेवाच्या प्रांगणात उपस्थित झालेले आहेत. कोळेकर, रामचंद्र पाटील, तसेच वसंतराव कोळेकर, काशीलिंग तात्या कोळेकर, रमेश पैलवान तसेच सर्व मान्यवरांच्या मार्फत.
चला.
आपल्या भगवंताच्या प्रांगणात सरांची उपस्थिती झालेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वंचितांचा, बहुजनांचा आवाज, ओबीसीचा आवाज उंचावर नेणारे, हिमालयाच्या शिखरावर पोहोचवणारे असे प्राध्यापक आपल्या समोर उपस्थित आहेत, भगवंताच्या दर्शनाला आलेले आहेत.
आबा, एक मिनिट. आबा.
त्यांच्या पुनश्च एकदा सर्व भक्तजनांच्या मध्ये काशीलिंग तात्या.
नारळ आहे का रे एखादा?
सगळ्यांनी एकदा आरती झाल्या, रामाधर्माचा पारा आहे. सगळ्यांनी एकदा माईकवर चांगलं म्हणतो, जोरात चांगलं म्हणा. बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं. आदरणीय प्राध्यापक हाके सरांचा आवाज बनला, त्या आवाजाने महाराष्ट्र शासनाला धडकी भरेल असं तुमचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि ते कार्य करण्यासाठी तुम्हाला काशीलिंग बिरदेव अतिशय उत्तम प्रकारचं बळ देवो, गणेशाची बुद्धी देवो, चाणक्याची नीती देवो आणि शिवछत्रपतींची हिंमती देवो. अहिल्यादेवींचा दूरदृष्टीचा जो क्षेप होता त्यांना बळ लाभो.
ओके मामा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव जगन्नाथ बापू वावरे.
गाव?
कुरुंदवाड.
तालुका शिरोळ.
शिरोळ.
जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
दादा, तुमचं नाव सांगा.
पुंडलिक नामदेव रेडवे. गाव मंगळवेढा. तालुका.
हां, ओके. दादा, तुमचं नाव सांगा.
गुरुदेव सुब्राव कोडकर, भटाणगाव. गड तालुका.
ठीक आहे, आता परत एकदा एक डाव. हां.